नमस्कार मंडळी, नवीन रेसिपीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला आज एक अशी भन्नाट रेसिपी करायची आहे. तर बघा, हे असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही चपात्या खाऊन रोज रोज बोर झालात ना, तर अशी रेसिपी करायची, एकदम भारी होती ही रेसिपी. हे गव्हाचं पीठ आणि हे रवा, काही अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. काही मीठ, थोडं मीठ टाकायचं. आपण हे मस्तपैकी रेसिपी करायला होती, एकदम भारी अशी रेसिपी ही. हे बघा, ही सोडा आहे, खायचा सोडा टाकायचा थोडा. हे तीळ आहेत, हे तीळ टाकले थोडे. काही ओवा आहे, हे मस्तपैकी हातावर चोळून घ्यायचा ओवा, त्यांनी वास एकदम भारी येतोय उगं. हे बेसन पीठ आहे, हे बी अर्धी वाटीच्या जवळपास घेतलंय. हे चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलंय सगळं. पाणी टाकायचंय. आता हे तिंबून घ्यायचंय चांगलं मस्तपैकी उगं. चपात्याच्या पिठासारखं नाही तिंबायचं, हे थोडं घट्ट ठेवायचं. आपण चपात्याचं पीठ थोडं पातळ करतो, ते त्याच्यापेक्षा थोडं घट्ट करायचं. घट्ट उंडा बनविला आहे बघा. हे लाटून घ्यायचंय आता. लाटून घेतलंय. हे बघा, अशा त्याची गोल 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 येटोळी करायची. हे बघा, आणि हे दोन्हीकडून आहे ना बुजून घ्यायचं. भारीच आजचा बेत हा. हे बघा, आता या सगळ्या उंड्याचे आहे ना असे रोल बनवून घ्यायचे. तर ये बघा एकदम भारी आहे बघा. तुम्हाला चहा सोबत जर खायचं असलं नाही तर असे बारीक करायचं अलीकडलं आहे तसं, आणि वरणासोबत खायचं असलं तर मग असं जाडसर करायचं जरा. दोन्ही करून दाखवले एक एक. अजून काय बनवायचंय काय नाही अजून सस्पेन्सच आहे, ते सांगतो लवकरच. पाणी उकळायला ठेवलंय असं बघण्यामध्ये. अशी स्टीलची चाळणी घेतली आहे, थोडं तेल टाकायचं वर स्टीलच्या चाळणीत. हे तेल पसरून घ्यायचं सगळीकडं आणि स्टीलची चाळणी ठेवून द्यायची उकळायला ठेवलेल्या पाण्यात बघण्यावर. आणि आपण जे रोल बनवले होते ना ते आता आपल्याला सगळे वाफाळून घ्यायचेत. चपात्या खाऊन कटाळा आला ना तर ही भारी रेसिपी भन्नाट अशी. आता हे वाफू द्यायचे झाकून ठेवून. नंबर एकच 20 मिनिटं ठेवायचे. तर हे 25 मिनिटं ठेवलं होतं वाफवायला, 20 मिनिटं म्हणलं होतं पण 20 मिनिटात नाही झालं म्हणून अजून 5 मिनिटं ठेवलंय. मस्तपैकी वाफवलंय. असं कापायचं गोल गोल. तर मंडळी तुम्हाला कळलंच असेल आपण काय करायला ते. आपण करतो हे बट्या, गव्हाच्या पिठाच्या बट्या, एकदम भारी. आता हे सगळे पिठाचे उंडे आहेत ना ते कापून घ्यायचे. तर ते रोल केलेले कसा मस्त दिसायला लागले बघा. हा आपण सगळे रोल कापून घेतलेले आहेत ते. हे बघा आता ह्याला तळायचंय आणि तोच वणी दिसायला लागले बाबा, एकदम असे रवाळ झाले ते एकदम भारी. तर तळून घेऊ याला आता आपण. मस्त गॅस लावलाय, तळायला तेल टाकायचंय. हे बघा सूर्यफुलाचं तेल आहे.
असं एक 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 सोडून द्यायचं. गव्हाच्या पिठाच्या बट्या चांगल्या अशा खुशखुशीत कडक करून घ्यायच्यात ह्या. भारी कडक व्हायला लागले. एक गहाणा तर झालाय, काढून घेऊ आता. बघा असा झाला एक गाणा. आता हे सगळे आहे ना, हे सगळे आता तळून घ्यायचे. तर तो सोनी झाला एकदम कडक भारी, मजा येणार आहे खायला. हे शेवटचा गाणा होता. हे बघा अशा झाल्यात गव्हाच्या पिठाच्या बट्या. अशा एवढ्या झाल्यात गव्हाच्या पिठाच्या बट्या एकदम खुसखुशीत तोसवणी झाल्यात. हा अशा बट्या मोठ्या ताटात खाण्यातच मजा यायला. हे बघा अशा एकदम भारी खुसखुशीत झाल्यात उगा कुरकुरीत बट्या गव्हाच्या पिठाच्या. अशा बट्या आणि बघा असं वरण एकदम भारी लागत आहे. तर मंडळी या मग अशा गव्हाच्या पिठाच्या कुरकुरीत बट्या खायला. हे.